शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी राहुल पाटील आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी आलेलो आहे शेतकरी बाजारमध्ये चाळीसगावचे. तर आपण पाठीमागे बघू शकता, आज शेतकरी फार कमी आलेला आहे, कारण की अवकाळी पाण्यामुळे शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, पावसाळा संपला असून अतिवृष्टी पडल्यामुळे, जास्त पाणी असल्यामुळे शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालेलं आहे. शेतकरी थोडासा चिंतेत आहे, अस्वस्थ आहे. त्याच्यामुळे फार वाईट परिस्थिती आज शेतकऱ्यावर आलेली आहे. तरी आपण पाठीमागे बघू शकता, शेतकरी बाजार आता पूर्ण जो गचागच भरलेला राहायचा तो आता एकदम सामसूम झालेला आहे. फार थोडके शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत व आपले बैल विकण्यासाठी मित्रांनो, कारण की आता शेतकरी बैल विकत घेत नाही आहे, विक्री काढलेले आहेत, पण ते पण गिराईक नाही आहे. अतिवृष्टी पडल्यामुळे, पाणी पडल्यामुळे शेतकऱ्याचं बरंच नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी हा कर्ज बाजारीकडे चालला आहे, त्याची वाटचाल तिकडं चालू आहे कर्ज बाजारी होण्यासाठी. त्याच्यामुळे शेतकऱ्याची फार दुरवस्था झालेली आहे. याकडे शासनाने पण व्यवस्थित लक्ष देऊन कर्जमाफी केली पाहिजे किंवा इतर गोष्टी शेतकऱ्यांसाठी जी लागत असणारी मदत आहे शासनाकडून ती करायला पाहिजे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व शासनाला विनंतीपूर्वक कळकळीची विनंती करतो आणि शेतकऱ्यांकडे लक्ष देऊन ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई देण्यात यावी असं वैयक्तिक माझं मत आहे आणि सर्व शेतकरी बांधवांचं किंवा सर्व जनतेचं पण हेच मत आहे मित्रांनो, कारण की बरेच शेतकऱ्यांची अवस्था फार वाईट झालेली आहे. जो माल येणार होता तो माल आता पाण्यामुळे सडलेला आहे. मका असेल, कापूस असेल तर पाण्याने तो आता खराब झालेला आहे. त्याच्यामुळे शेतकरीचा जो झालेला आहे त्याच्यामुळे शासनाने आणि सरकारने मदत करायला हवी. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो. तर बघूया जोड्या कशा आहेत आणि काय किमती राहणार आहेत. तर सुरुवात करूया. चला, कोणत्या गावाचे तुम्ही?
शिंदे, तळेगाव.
बरं, हा एक आणला आहे का इकायला?
जोडी.
जोडी आहे का?
ती एक शिंग बनवून.
तो एक त्याच्या जोडीचा शिंग बनवत आहे. काय किंमत बिंमत याची सांगायला यांची?
यांची सांगायला 1,30,000 आहे.
1,30,000. बरं, शेतकरी आपण?
शेतकरी.
बरं, 1,30,000.
30,000.
मागितली कोणी सकाळपासून?
हा, मागून आले 85, 90.
किती? 85-90पर्यंत मागणी झाली. तर कामाची काय गॅरंटी यांची?
कामाची सर्वच गॅरंटी, गाडी वखर.
बरं, विकायचं काय कारण?
विकायचं म्हणजे काय झालं, आता पाऊस खूप चालू आहे आणि शेतीमध्ये पाणीच पाणी आहे आता.
बरं, पाणीच पाणी.
<laughs> सध्या चाराच नाही.
तर आता म्हणजे बैलांची काही आवश्यकता राहिली नाही, कारण की अतिवृष्टी पडल्यामुळे हां वापर नाही आहे, म्हणजे काम करण्याचे काही गरजच नाही आता, कारण की जो माल आहे तो पण सडलेला आहे शेतकऱ्याचा, तो भरपूर नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं.
म्हणजे शेतीमध्ये असं वापच नाही आता, पाणीच खूप आहे. हो. नाही. हो, जो माल आहे तो पण सडलेला. हो हो हो.
तर बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव बाजार मी तुम्हाला दाखवतोय आज शनिवार. त्याचा जोडचा जो बैल आहे तो इथं आहे, त्याचे शिंग सवारण्याचं काम चालू आहे मित्रांनो, आपण बघू शकता. दाताला किती होती ही जोड?
करदात करून राहिले. बरं, तर मित्रांनो, अशा पद्धतीने शेतकऱ्याची जी अवस्था आहे ती आपण बघू शकता, कारण की शेतकरी आता सध्या हवालदिल झालेला आहे आणि बरंच नुकसान त्याचं झालेलं आहे मित्रांनो पावसामुळे. तर त्यांनी जोड विकायला आणलेली, हेच त्यांचं महत्त्वाचं आणि मोठं कारण आहे शेतकऱ्याचं की बैलजोडी आता शेतकरी विकतायत, कारण की आवश्यकता राहिली नाही आणि पाण्यामुळे नुकसान झालेलं आहे. खर्चाला पैसे नाही आहेत आणि जे टाकलेलं होतं शेतामध्ये ते पण नुकसानीत गेलेलं आहे, मातीत गेलेलं आहे सर्व.
सर्व सर्व सोडून
जे टाकलेलं होतं ते पण निघणार नाही अशी परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे मित्रांनो. तर जोड बघू शकता आपण, ज्या कोणाला घ्यायचे असेल तर त्यांनी त्यांना संपर्क साधून खरेदी करू शकता. आपण फोन नंबर सांगता का दादा?
7387 3627 47.
7387 3627 47. तर मित्रांनो, बघू शकता आपण, नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर खरेदी करू शकता. काय किंमत भाऊ?
70,000.
70,000. शेतकरी आपण?
शेतकरी आहे दादा.
बरं, कोणतं गाव तुमचं?
भावी टांडा.
बरं, 70,000 किंमत सांगताय.
70,000.
कोणी आलंय का गिरेक बिरेक लागलं का सकाळचे?
आला होता.
हां,
काय 55 56 असा करतोय.
55 60पर्यंत. हां, असं आहे का? बरं, 60 शेवटपर्यंत देऊन टाकायचे.
आपला आकडी 60 आहे.
दाताला कशी?
9 आहे दोन.
नवं जुनं आहे. बरं, कामाची काय गॅरंटी यांची?
फुल गॅरंटी शेतात.
संपूर्ण गॅरंटी.
शेतात.
बरं, काय टाकलं होतं शेतात?
कपास कपास.
पाण्याने खराब झाली असेल आता, भिजली.
हा, पाण्यानं खराब.
हां, बघू शकता मित्रांनो, शेतकरी बांधवची अवस्था फार वाईट आहे. जोड तुम्हाला दाखवतो मागून पुढून, जोड आपण बघू शकता. खरंच शेतकऱ्याची जी अवस्था आहे तो शेतकरीच समजू शकतो आणि परिस्थिती फार वाईट झालेली आहे. अतिवृष्टीमुळे फार नुकसान झालेलं आहे. मका असो, कपाशी असो, सोयाबीन असो, जे असेल त्यांचं सर्वांचं नुकसान झालेलं आहे यावेळेस. भैया भाऊ, आजचा बाजार विचार कसा आहे तुम्ही सांगा.
नमस्कार नमस्कार, तुम्हाला नमस्कार घालतो.
नमस्कार. हां, नमस्कार.
आजचा बाजार थोडा आहे बरा आहे बुवा, कारण आता उद्या कार्तिक वारी पंढरपूरची, त्यामुळे बरे वासर विकायला आले, पण वासरांना भाव कमी आज.
हां, बरं बरं, आषाढी. हां, बरं बरं,
सगळे जत्रेच्या भरोश्यावर गेले आता.
बरं बरं, तुळशी विवाह आहे उद्या, तर देव उठणार आहेत सर्वांचे आणि शेतकऱ्याचं फार नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळे शेतकरी आलेले नाही.
शेतकऱ्याचं म्हणजे एकदम म्हणजे 50-100% नुकसान झालं शेतकऱ्याच्या मालाला गिऱ्हाईक नाही डायरेक्ट.
हां, बरं बरं, गिऱ्हाईक नाही.
शेतकरी माल धरून बसला तर बैलांना चारा राहिला नाही, सगळ्या
बरं बरं
काहीच नाही.
मक्या सुकावून गेला डायरेक्ट.
बरं बरं,
कोंब येऊन गेले मक्यांना कोंब.
मक्याला कोंब फुटले, दाण्यांना ते हिरवे चारे ते काळे पडून गेले,
हां,
हा,
बरं बरं, हां,
बैलांना चारा राहिला नाही. शेतकरी फक्त वर पोराला टाकाकडे बस,
बरं बरं,
बस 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 बस.
असा विषय.
म्हणजे सर्वच नुकसान झालेलं आहे त्याच्यावाला
नुकसान भरपूर आहे,
नुकसानच आहे, सगळं सगळं नुकसानच आहे.
आणि परिस्थिती फार वाईट आहे, पण तरी पण बाजार भरलेला आहे.
एकदम वाईट आहे, वाईट आहे. बरा तरी भरलेला आहे बाजार.
शेतकऱ्याला आशा आहे की आपला बैल विकला गेला पाहिजे, दोन पैसे यायला पाहिजेत अशी.
शेतकरी काय करतोय, जे 10,000चं वासरू आहे ते 5,000ला द्यायला तयार होऊन गेला.
हां, बरं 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 बरं, पूर्ण लॉस झालेला आहे.
आताची पोझिशन अशी आहे, कारण की शेतकरी लॉस झालेला आहे, पूर्ण लॉस झालेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी डायरेक्ट 10ची वस्तू 5,000ला द्यायला तयार होऊन गेला आता.
बरं
अशी अशी
चाराच नाही टाकायला ढोरांना, मेन चारे राहिले नाही आता.
बरं बरं. आज किती होते मग तुमच्याकडे?
चार होते, देऊन टाकले सगळे,
4 शर्यतीचे होते, चारीचे
चारी चारी एकूण टाकले
चारही देऊन टाकले आज.
चारही दिले. बरं, तर मित्रांनो, भैया भाऊ आगोने ज्यांचे आपण व्हिडिओ नेहमी बनवत असतो, त्यांच्याकडे शर्तीसाठी लागणारे गोरे असतात.
आज, चारी एकूण टाकले.
जर कोणालाही शर्यत प्रेमीवाल्यांना जर गोरे लागत असतील तर त्यांना तुम्ही संपर्क साधू शकता. भैया भाऊ, तुमचा नंबर सांगा एकदा.
9730254701.
तर मित्रांनो, शर्तीचं स्पेशल ते म्हणजे ते स्वतः त्यांना नान आहे, ते स्वतः पळवतात आणि पूर्ण खात्री करून आणि मग त्यानंतर ते विक्रीस काढतात. जर तुम्हाला त्यांच्याकडून खात्रीशीर शर्तीचा उत्तम असा गोरा खरेदी करायचा असेल तर त्यांनी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण संपर्क साधून खरेदी करू शकता. कोणत्या गावाचे?
मालेगाव.
मालेगावचे का? बरं, काय किंमत सांगता जोडची?
बरे धरला त्यांना मुंडा तोडा सांग 90 80 काय सांगायला
सांगायला 90,
सांगायला 90, द्यायचे 80.
द्यायला 80. लागलं का गिऱ्हाईक सकाळपासून काय नाही?
चालू आहे, चालू आहे गिऱ्हाईक चालू.
कितीपर्यंत मागितली?
70 पर्यंत आहे.
बरं, शेती किती तुमच्याकडे?
शेती शेती आहे ना 5 एकर.
5 एकर आहे. काय नुकसान झालं असेल आता पाणीमुळे?
मग पाण्याचं भरपूर नुकसान झालं.
भरपूर नुकसान झालं तुमचं. काय टाकलेलं होतं मग?
मक्का भिजून गेली, बाजरी भिजून गेली, कपाशी भिजून गेली.
बरं, म्हणजे संपूर्ण तुमचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही विक्री काढलेली जोड.
हा, एकरे काढे.
बरं, तर मित्रांनो बघू शकता शेतकरी बाजारमध्ये शेतकरी आलेले आहेत मालेगावहून, त्यांनी जोड विक्री काढलेली आहे. जोड चांगली आहे, पण चारा पण खराब झालेला आहे आणि शेतीचं बरंच नुकसान झालेलं आहे. तर जर तुम्हाला जोड आवडत असेल तर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. फोन नंबर सांगा बरं.
सांग रे भाऊ. 95.
96 23 61 59 72. तर मित्रांनो, जोड जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो मी. बघा, जोड चांगली मोठ्या मापाची, तर नक्की त्यांना संपर्क साधू शकता मित्रांनो. बाबा रामराम.
नमस्कार.
कोणते गाव तुमचं?
आमचं गाव तळेगाव म्हणून.
तळेगाव. बरं, एकच आणला मा याचा जोडचा?
हा. हा का इकडे?
हा आहे का?
हा.
असं वेगवेगळे धरून बसले ना म्हणून.
मग आता ते दोन ठिकाणी राहते ना.
हां, बरं बरं. पर काय जोडची किंमत? हा एक ब्लॅकमध्ये, एक व्हाईट, एक काळा आणि एक पांढरा.
हा.
ते भाऊ कदम सारखं झालं मग तुमचं ते.
हा.
काय किंमत?
किंमत 80,000 दोन्ही.
80,000.
हा.
आलं का गिऱ्हाईक सकाळपासून कोणी?
मग
कितीपर्यंत?
आता ते काय ते मागू राहिले 30 आणि 35 मध्ये एकाचे.
बरं, एकाची किंमत 30-35 मध्ये.
हा.
बरं, दाताला कशी या?
कोरे आता ते काही नाही.
पोरे आहेत का? कामाची संपूर्ण गॅरंटी.
कंप.
बघा मित्रांनो, हा एक काळामध्ये आणि एक व्हाईटमध्ये. बाबांनी त्यांनी आणलेलं आहे विकायला. काय कारण विकायला बाबा?
काय नाही, आता काय काम धंदे काय.
कामधंदे उरकले.
हा.
बरं बरं. फोन नंबर सांगा.
99 21 19 56 25.
99 21 19 56 25. तर मित्रांनो बघू शकता, नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क त्यांना साधून खरेदी करू शकता. रामराम पाटील.
राम राम.
काय जोड भारी आणली तुम्ही हा.
हा.
किती दाताला किती?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे का? कामाला चालू आहे का पूर्ण?
हा, कामाचं आहे.
कोणतं गाव आपलं?
फुलांबरी चालू.
बरं, काय किंमत सांगायला?
सांगायला 95 सांगायला.
सांगायला 95,000 आणि द्यायला
द्यायला घेऊ करून 90 91.
90-91पर्यंत देऊन टाकणार. बघा मित्रांनो, जोड चांगली, जोड एकदम प्युअर आहे तुमचीवाली. अशी थोडं पुढं पलटवून ना थोडा थांबा, गाडी जाऊ दे घ्या थोडं. बघा मित्रांनो, जोड जोड बघा एक सारखी आहे, चार चार जाती फक्त. क्वालिटी म्हणजे क्वालिटी जोडची, कामाची संपूर्ण गॅरंटी सांगताय. मस्त जोड आहे, घ्या जागेवर. वा, फोन नंबर सांगा.
9975902854.
997590 2854.
2854.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, चार चार जाती आहे, 90-91पर्यंत सोडून देणार आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी. गरीब गरीब आहेत ना, मारत बिरत नाही? बरं, तर नक्की त्यांना संपर्क साधू शकता. पूर्ण जोड तुम्हाला मागून पुढून मी दाखवलेली आहे. ठीक आहे. जोड मालक कोण, तुम्ही आहेत का?
ये मालक.
बरं, बघा मित्रांनो जोड. कोणतं गाव तुमचं?
आगार मालेगाव आगार.
आगार, मालेगाव आगार.
आगर मालेगाव. बरं, काय किंमत जोडची?
1,10,000 रुपये सांगायचे.
1,10,000 सांगायचे आणि द्यायचे 90,000ला सोडून देणार.
हा, 90,000 रुपये सोडून द्यायचे.
दाताला कशी?
सहा सहा दहा.
सहा सहा दाती फक्त. कामाची काय गॅरंटी?
साऱ्या कामाची भाषा.
हाकलून दाखवणार?
हो.
बरं, तर मित्रांनो हाकलून दाखवणार आहे. बघा जोड चांगली आहे, छान आहे. नंबर कोण सांगणार आता तुमच्यापैकी?
मग घ्या ना, 7499 13 8500.
7499 13 8500. तर बघू शकता मित्रांनो, छान जोड आहे, शेतकरी बाजारमध्ये आणलेली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की संपर्क साधून तुम्ही जोड खरेदी करू शकता. संपूर्ण कामाची गॅरंटी, मार्का बशाची पण गॅरंटी देत आहे बाई माणसाची.
मार्केटची बाई माणसाला सुद्धा गॅरंटी.
तर बघू शकता, सांगा छान जोडी.